नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण मागील सहा महिन्याचे पैसे अनेक लाभार्थ्यांना मिळालेले नाही. तर यासाठी नेमकी दोन कोणती कामे अशी आहे तर ती करणे अतिशय गरजेची आहे, तरच आपल्या खात्यावर मागील सहा महिन्याचे पैसे जमा होऊन जातील. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे मागील जे काही उर्वरित पैसे होते तर ते जमा होऊन जातील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आता हे पुढील जी काही दोन महत्वाची कामे आहे तर ती करणे आपल्यासाठी गरजेचे आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर बघूया ती कामे कोणती आहे. ती नंबर एक, आपल्याला काय करायचं आहे, डीबीटी करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपलं जे बँक अकाउंट आहे तर त्याचं डीबीटी करून घ्या. डीबीटी करणे याचा अर्थ काय की जे काही आपला आधार नंबर आहे, बघा या ठिकाणी आधार नंबर हा बँक अकाउंटला कनेक्ट करायचा आहे. हे कनेक्ट झाल्यानंतर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते आधार मार्फतच बँक अकाउंटमध्ये जमा होतात, म्हणून आपल्याला डीबीटी करणं गरजेचं आहे. ज्या लाभार्थ्यांनी डीबीटी केलेलं नाही तर त्यांना डिसेंबर चोवीस पासून त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे त्यांना डीबीटी करणे अतिशय गरजेचं आहे. आणि वेळोवेळी महाराष्ट्र शासनाकडून त्यांना अशा सूचना पण देण्यात आलेल्या आहे की डीबीटी करा, अन्यथा तुमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे, बँकेमध्ये डॉक्युमेंट देऊन टाकलेले आहे, तहसीलमध्ये डॉक्युमेंट देऊन टाकलेलं आहे, परंतु ज्यावेळेस ऑनलाईन चेक करण्यात आलं तर त्यामध्ये असं दिसून आलं की बऱ्याच जणांचं डीबीटी इनेबल झालेलं नाही. तर ही एक अडचण आहे, त्यामुळे डीबीटी करणं अतिशय गरजेचं आहे. डीबीटी करा तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. तर नंबर एक ची गोष्ट. आणि जे काही दुसरं काम आता आपल्याला करायचं आहे मित्रांनो, तर ते म्हणजे तहसील कार्यालयाला आपल्याला काय करायचंय, भेट द्यायची आहे. बघा, हे लक्षात घ्या, कारण तहसील कार्यालयाला भेट देणं अतिशय गरजेचं आहे. कारण <clears throat> December दोन हजार चोवीस पासून काय झालेलं आहे की या योजनांचे पैसे जे आहेत तर ते डीबीटी मार्फतच महाराष्ट्र शासनाकडून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जातात. म्हणून बऱ्याच जणांचे काही डिसेंबर दोन हजार चोवीस जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल पर्यंतचे सगळे पैसे जवळपास यांच्या खात्यावर जमा झालेले आहे, हे लक्षात घ्या. परंतु त्या अगोदरचे पैसे मात्र अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. तर याचं महत्वाचं कारण जे समोर आलेलं आहे तर ते कारण म्हणजे जी काही अगोदरची बीम्स प्रणाली होती तर या बीम्स प्रणालीमध्ये काय व्हायचं, गव्हर्नमेंटकडून डायरेक्ट पैसे हे कलेक्टर आणि तहसीलदारांकडे यायचे आणि त्या तहसील कार्यालयामार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात होते. परंतु मध्यंतरी किट आलं, त्यामुळे बीम्स प्रणाली बंद पडली आणि लाभार्थ्यांचे पैसे अडकून पडले. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, तर आपले मागील सहा महिन्याचे पैसे आपल्याला जर पाहिजे असेल तर तहसील कार्यालयाला जाऊन भेट द्यायची आहे आणि तिथलं जे काही संजय गांधी निराधार योजनेचं जे काही ऑफिस आहे तर तिथल्या कर्मचाऱ्यांसोबत चौकशी करायची आहे, त्यांच्याकडे चौकशी करायची आहे की मागील सहा महिन्याचे पैसे आमच्या खात्यावर जमा झालेले नाही. त्या ठिकाणी ते काय करतील, आपलं नाव, त्यानंतर आपलं डीबीटी झालेलं आहे किंवा नाही ते एकदा चेक करतील. त्याचबरोबर बीम्स प्रणालीद्वारे यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले होते किंवा नाही तर ते सुद्धा एकदा चेक करतील आणि त्या ठिकाणी त्यामध्ये जर त्रुटी आढळून आल्या तर त्या त्रुटीबाबत आपल्याला माहिती देतील की या त्रुटी पूर्ण करा, म्हणजे आपल्या खात्यावर मागील सहा महिन्याचे पैसे जमा होतील. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे की होऊ शकते अनुवदनाने जर त्या तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्याकडून लाभार्थ्यांचे पैसे जमा होणे बाकी असतील तर ते तात्काळ आपल्या अकाउंटला हे पैसे बीम्स प्रणालीद्वारे ट्रान्सफर करतील. तर मित्रांनो अशा प्रकारे ही दोन महत्वाची कामे आहेत तर ती पूर्ण करणे गरजेचे आहे. तर यापैकी जर तुमचे पैसे सहा महिन्या अगोदरचे असेल तर निश्चितच आपल्याला तहसील कार्यालयाला भेट द्यावी लागेल आणि ज्या लाभार्थ्यांचे डिसेंबर पासून पैसे मिळालेले नाही तर त्यांना काय करावं लागेल, डीबीटी करून घ्यावं लागेल अर्जंट, तरच त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची बातमी समोर आलेली होती, त्यानुसार आपल्याला ही दोन्ही कामे महत्वाची आहे आणि ती करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होतील. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.